खेळायचं. यापेक्षा वाईट गोष्ट कुठे असू शकणार नाही.
उत्तर घेऊया, एक कमेंट घेऊया, पण त्याआधी सुषमाताईंना मला विचारायचं आहे की तुम्ही हसताय तर तुम्हाला काही ऍड करायचंय का याच्यामध्ये?
याचा मी जाहीर निषेध करतो.
मला ऍड एवढंच करायचं होतं की मगाशी मी कुठल्याही बोलण्याचा प्रतिवाद केला नाही. तो प्रतिवाद याच्यासाठी केला नाही की तुम्ही म्हणालात पातळी सोडू नका. मला वाटतंय की त्यांनी पातळी सोडलेलीच नाही, ते ज्या पातळीवर आहेत त्या पातळीवरून बोलतायत, सो त्यांचं स्वागत आहे. त्यांनी ती पातळी वारंवार दाखवली पाहिजे, कारण भाजपाचं वैचारिक दारिद्र्य आणि भाजपाची गलिच्छ भाषेची पद्धत आणि लॉजिकल न बोलता सतत गोंगाट करणं आणि समोरच्याला अत्यंत अभद्र भाषेत बोलणं हे त्यांचे संस्कार, त्यांच्या नेत्याचे कुटुंबाचे संस्कार ते दाखवतात, ते दाखवू देत. पण ज्यांना असं वाटतं, मी तर कधीच लपवलं नाही की मी बाळासाहेबांची किंवा मी शरद पवारांवर किंवा मी काँग्रेसवर, मी चळवळीतली आहे आणि मी त्या सगळ्या लोकांवरती टीका केलेली आहेत. परंतु ज्या devendra fadnaviसांनी चक्की पिसिंग किसिंगची भाषा केली ते तिथेच त्यांनाच घेऊन बसले. ज्या फडणवीसांनी एकेकाळी nawab malik, Chhagan Bhujbal आणि कित्येक नेते ज्यांच्यावरती टीका केल्या त्यांना ते मांडीवर अंगा खांद्यावर घेऊन खेळत बसलेले आहेत. ज्या भाजपने असंख्य लोकांना जेलमध्ये टाकायची भाषा केली आणि त्यांना आम्ही याला बघून घेऊ त्याला बघून घेऊ, ये तो सलाखों के आगे पीछे हो गए म्हटलं, त्यांना ते घेऊन बसलेले आहेत. ज्या devendra fadnaviसांनी अक्षरशः मी वेगळा विदर्भ होईपर्यंत लग्नच करणार नाही असं म्हटलं, त्यांनी तोही शब्द पाळलेला नाही. त्यामुळे devendra fadnavis आणि त्यांची पिलावळ काय म्हणते आणि हे सगळे नर्सरी ग्रुपचे काय गोंगाट करतात याने आम्हाला काहीच फरक पडत नाही. एक दुसरा मुद्दा असा की इथे जर एका वेळेला तुम्ही तुमच्या हेतुपूर्ततेसाठी संसदेतल्या सगळ्या पक्षाच्या खासदारांना तुम्ही सिंदूरचा मेसेज देण्यासाठी जेव्हा देशाच्या बाहेर पाठवता आणि इथं येऊन शहाणपण सांगता, ही तुमची जी दुटप्पी भूमिका आहे ती दुटप्पी भूमिका चालणार नाही.
बर बरोबर, हा नक्कीच हा मुद्दा सचिनजींनी सुद्धा मांडलेला आहे सुषमाताई, पण तुम्हाला एक हायपोथेटिकल प्रश्न आता मला विचारायचा आहे.
पूर्वीजी, महत्वाचा मुद्दा हा की क्रिकेटच्या मागचं अर्थकारण फार महत्वाचं आहे आणि ते क्रिकेटच्या मागचं अर्थकारण एकदा पुढे आलं पाहिजे.
हा एक एक हायपोथेटिकल प्रश्न मला विचारायचा आहे की आता हा जो सामना होईल भारत पाकिस्तान, तो झाल्यानंतर भारत जिंकला तर आपण फटाके फोडणार आहोत का?
पूर्वीजी, माझं माझ्या देशावर प्रेम आहे हे मला कुणाला सिद्ध करायची गरज नाही. माझं माझ्या देशावर प्रेम आहे की नाही हा माझ्या माझ्या वैयक्तिक भावनेचा विषय आहे, हा मार्केटिंगचा विषय नाही. धर्म, देशभक्ती हे भाजपाच्यासाठी मार्केटिंगचे विषय आहेत, बाजारीकरणाचे विषय आहेत. आमच्यासाठी ते आमच्या आस्थेचे विषय आहेत. बलिदानाची आणि त्यागाची परंपरा जेवढी काँग्रेसने निभावली ती भाजपने नाही.
बर बर सुषमाताई, तुम्ही उत्तर दिलेलं आहेत मला माझ्या प्रश्नाचं.
भाजपच्या एकूण परंपरेतल्या एकाही माणसाने स्वातंत्र्याचा लढा लढला नाही, त्यामुळे देशभक्तीची भाषा त्यांनी न केलेली बरी.
आणि दुसरं म्हणजे खूप सगळे आता दावे प्रतिदावे झालेले आहेत, तर त्याबद्दल उत्तर घेऊया नवनाथजींकडनं. नवनाथजी,
पूर्वी पूर्वी एकच गोष्ट
खरं तर
हा
सांगेन, एकच गोष्ट.
पाकिस्तान जिंकल्यानंतर हे फटाके फोडणार, पाकिस्तान जिंकल्यानंतर uddhav thackeray गट फटाके फोडणार हे वास्तव आहे, हे आपण स्वीकारलेलं आहे. ज्या पद्धतीनं पाकिस्तानचं प्रेम uddhav ठाकरेंना आहे, सुषमाताईंना आहे, त्या पद्धतीनं ते वागणार याच्यामध्ये अजिबात शंका नाही. balasaheb thackeray यांचं hindutva ज्यांनी सत्तेसाठी गुंडाळून टाकलं, balasaheb thackeray असं म्हणाले होते की मी काँग्रेसमध्ये जाण्यापेक्षा, काँग्रेस होण्यापेक्षा माझं दुकान बंद करेल. त्या काँग्रेसची सत्तेसाठी मांडीला मांडी लावून जे बसतायत त्यांनी बाळासाहेब ठाकरेंबद्दल आणि हिंदुत्वाबद्दल बोलू नये. त्यांनी किती युटर्न घेतले. ज्या हिंदू हृदय बाळा balasaheb thackeray यांचा अभिमानाने सगळे उल्लेख करायचे, त्यांना जनाब balasaheb thackeray अशा पद्धतीचा उल्लेख हे करतायत. जिथं पसायदान स्पर्धा घेतली जायची तिथं अजान स्पर्धा हे घेतायत. त्यामुळे यांनी हिंदुत्वाबद्दल, वंदनीय बाळासाहेब ठाकरे बद्दल अजिबात बोलू नये, तो त्यांना अधिकार नाही.
बर बर नवनाथजी पुन्हा येते तुमच्याकडे. सचिनजींना काहीतरी बोलायचंय.
पूर्वीजी आता ऐकून घ्या, पूर्वीजी ऐकून घ्या,
सचिनजी,
नाही तर मला नवनाथजींकडनं मी म्हणजे फार प्रवचन ऐकतोय.
तुम्ही मी शंभर रुपये बोललात, आता करू द्या जरा. पूर्वीजी, पूर्वीजी जरा नीट ऐकून घ्या.
आता ajit pawar साहेबांचे विचार कुठले?
तुम्ही तुम्ही काही लोकांना शंभर रुपये देतायत आणि इतरांना कमी
ajit pawar साहेबांवरती आरोप सत्तर हजार कोटीच्या भ्रष्टाचाराचा
नवनाथजी क्षणभर थांबा, येते. सचिनजींना त्यांचं म्हणणं पूर्ण करू दे. सचिनजी,
असा आहे की नवनाथजींचं आता प्रवचन मी ऐकलं. प्रश्न असा आहे की अजित पवारजींवरती सत्तर हजार कोटी रुपयाचा एनसीपी वरती आरोप करायचा आणि पाच दिवसांनी त्यांच्याबरोबर जाऊन बसायचं, आणि दुसरीकडे दाऊदचे संबंध आहेत, दाऊदच्या बरोबर त्यांचा ज्या पद्धतीनं त्या ठिकाणी म्हणजे आरोप केला होता फडणवीस साहेबांनी केला होता, ते nawab malik असतील किंवा नाशिकमधले शिवसेनेमधले काही नेते असतील, ते बडगुजर असतील, कोणी असतील, ते आता भारतीय जनता पक्षाच्या बरोबर खुलेआम अतिशय चांगल्या पद्धतीनं विश्रामाच्या भूमिकेमध्ये आहेत.
बडगुजर, बडगुजर.
त्यांना रात्रभर कुठे आता चांगल्या पद्धतीने झोप येते. त्यामुळे हे सगळं जे चाललेलं आहे, इतका दुटप्पीपणा, मला असं वाटतं की या देशामध्ये असा तऱ्हेचा पक्ष आला असेल की इतका खोटा असू शकतो. म्हणजे इतका खोटारडेपणा, दुटप्पीपणा कुठल्या पक्षामध्ये नव्हता. या राजकीय महाराष्ट्रातल्या राजकीय खऱ्या अर्थानं परिस्थितीमध्ये हे पाहिलंच नव्हतं. हे नवीन आहे. ही संतांची भूमी म्हणतो, ही संतांच्या भूमीमध्ये हे पाप करण्याचं काम भारतीय जनता पक्ष करतोय, एवढंच मात्र त्या ठिकाणी म्हणेन.
बर बर सुषमा, नक्की सचिनजी. सुषमाताई तुमच्याकडे येते, पण नवनाथजी यावरती तुमची कमेंट.
पूर्वी पूर्वी आता मला बोलू दे.